Yeah, start.
नमस्कार. श्रावण मास निमित्त चौथ्या सोमवारी महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत धामेरी, मुथाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी धामेरी परिक्रमा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी महाराष्ट्रातील शिवभक्तांनी या परिक्रमेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन समस्त मुथाळणे गाव, पागीरवाडी, नायकरवाडी, ठाकरवाडी, कानडवाडी सर्व ग्रामस्थांच्या वतीने करत आहोत. या परिक्रमेसाठी मुथाळणे गावातील महादेव मंदिर या ठिकाणाहून पहाटे पाच वाजता सोमवारी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी परिक्रमेला सुरुवात होणार असून महादेव मंदिरापासून ठाकरवाडी, कानडवाडी, भैरोबाची वाडी, नायकरवाडी, पागीरवाडी, तोरणमाळ आणि महादेव मंदिर मुथाळणे गाव असा हा परिक्रमेचा मार्ग असणार आहे. साधारणतः तीन ते चार तासामध्ये ही परिक्रमा पूर्ण होणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना विनंती करण्यात येत आहे की या परिक्रमेमध्ये आपण सहभागी व्हावं, कारण सध्या श्रावण मास चालू आहे आणि महादेवाचा जो आपण वेगवेगळ्या महादेवाच्या मंदिरांना या ठिकाणी आपण महाराष्ट्रभर भेटी देत असतो, तसंच आपण या मुथाळे गावातील महादेव मंदिराही दर्शनासाठी यावं, जेणेकरून या परिक्रमेचा आपल्याला अनुभव घेता येईल. विशेषतः या परिक्रमेसाठी मुथाणे गावातील सर्व तरुण वर्ग, ग्रामस्थ सहभागी होणार आहे. तरी सर्व शिवभक्तांना पुन्हा एकदा नम्र विनंती की आपण या परिक्रमेसाठी सहभागी व्हावं. धन्यवाद.